ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुन सायलीला प्रपोज तर करतो आणि सायलीच्या उत्तराची वाट पाहत असतो. अर्जुन सांगतो, मिसेस सायली, माझं तुमच्यावरती जितकं प्रेम आहे तितकंच प्रेम तुम्ही माझ्यावरती करता याची मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये तुमचं प्रेम व्यक्त करा, म्हणजे आपल्या आपल्या नात्याला एक नवीन नाव मिळेल आणि त्यामुळे आपलं नातं आता पुन्हा एकदा नव्याने आपण घरच्यांच्या समोर आणि जगासमोर ठेवू शकू. यावरती सायली म्हणते, हो अर्जुन सर, माझंसुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती करता. फायनली सायनल सायलीने आता इकडे होकार दिलेला असतो. सायलीने होकार दिल्यावरती अर्जुन आता तिला सांगायला लागतो की आपण आता घरी जाऊया. त्यावरती सायली म्हणते, नाही अर्जुन सर, आधी तुम्ही घरच्यांना तुमचं म्हणणं समजून सांगा. घरच्यांना समजून सांगितल्यानंतर मग मी सन्मानाने आपल्या घरात येईन आणि त्याच वेळेला मी मधुभाऊंना पण सांगेन. त्याआधी मी त्या घरात येऊ शकत नाही किंवा मी तुमच्यासोबत तसं काही जास्त बोलू शकत नाही, कारण मधुभाऊंनी मला आता इकडे वचन दिलेलं आहे. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला लवकरात लवकर मधुभाऊंच्या घरून न्यायला येईन आणि ते पण सगळ्या सुभेदार कुटुंबाच्या समोर. असं म्हणत अर्जुन वचन देतो आणि आता घरी निघून सगळ्यांना सांगण्यासाठी जातो. अर्जुन आता चैतन्यसोबत घरी येतो. सगळ्यांना सांगण्यासाठी अर्जुन इकडे समोर उभा राहतो. प्रतिमा पण आलेली असते आणि नेमकी नको त्या वेळेला प्रियासुद्धा आलेली असते. आणि त्याच वेळेला अर्जुन आता सांगायला लागतो, मला तुम्हाला सगळ्यात खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुमचा सगळ्यांचा आक्षेप होता ना की गेली दीड वर्ष मी तुम्हाला सगळ्यांना फसवतोय म्हणून, तर आता मला या सगळ्यामध्ये तुमचा हा आक्षेप दूर करून टाकायचा आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सायली आणि मी आम्ही दोघंजणं तुम्हाला फसवत नव्हतो. गेले लग्न आम्ही केलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, पण त्यानंतर आम्हाला दोघांना एकमेकांच्याबद्दल आता प्रेम वाटायला लागलं. कल्पना म्हणते, अर्जुन, तू आमची दीड वर्ष फसवणूक करून आता तुझं मन भरलं नाही का? अजूनही तू आमची फसवणूकच करणार का? त्यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, नाही मम्मा, मी खरं तेच सांगतोय. माझं सायलीवरती मनापासून प्रेम बसलं होतं आणि सायलीचं पण माझ्यावरती. आज मधुभाऊ सायलीला कोल्हापूरला पाठवायला निघाले होते आणि सायलीला माझं प्रेम माहीत नसल्यामुळे ती कोल्हापूरला जाण्यासाठी तयार झाली होती. पण या सगळ्यामध्ये मी सायलीला माझं प्रेम व्यक्त केले, मी तिला प्रेमाने आपल्या घरी बोलवले. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन, आता तुझ्या कोणत्याही गोष्टीवरती माझा विश्वासच राहिलेला नाही आहे. त्यावरती प्रिया म्हणते, हो ना, आणि आपण ना त्या सायलीवरती विश्वास नाही ठेवू शकत, कारण सायली जे काही करते ना ते सगळं सगळं तिचं दिखाऊगिरी असते. प्रत्येक गोष्टीमध्ये ती आता दिखाऊगिरी करते आणि जे काही करते ना ते मनापासून नसतं. आत्ता तिला कळालं असेल.
बाहेर पडल्यावरती ऐशोआरामाचं लाईफ सगळं संपलेलं आहे ना, त्यामुळे त्यामुळे ती आता अर्जुनला प्रेमाच्या जाळ्यात ओढते. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तन्वी अगं नको असं बोलू, सायली अशी मुलगी नाही आहे. त्यावरती कल्पना म्हणते, प्रतिमा तू तन्वीला नको काही बोलूस, आता माझा कुणावरतीही विश्वास नाही. यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो खरं सांगायचं तर ती सायलीनं या घराची सून होण्याच्या किंवा या घरात परत येण्याच्या लायकीचीच नाही आहे. अर्जुन साधा आहे, अर्जुनला तिने आपल्या जाळ्यामध्ये ओढलंय आणि म्हणून म्हणून आता ती अजिबात आपल्या या सगळ्यामध्ये घरात येण्याच्या योग्यतेची नाही. कल्पना म्हणते, मी आता तुम्हा दोघांवरतीही विश्वास ठेवू शकत नाही आणि विश्वास ठेवू इच्छित पण नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुला विश्वास ठेवावं लागेल, कारण या सगळ्यामध्ये सायली आणि माझं प्रेम खरं आहे. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, अर्जुन मी तुमच्या दोघांवरती विश्वास ठेवणार नाही आणि सायलीला या घरामध्ये आणायचं नाही. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन हट्टाला पेटतो रूममध्ये. मग अर्जुन रूममध्ये येतो आणि तो चैतन्याला सांगतो, बघितलंस माझं नशीब हे असं फुटकं आहे. मी या सगळ्यामध्ये सायलीला माझं प्रेम व्यक्त केले. सायलीला प्रेम व्यक्त करून झाल्यानंतर आता इकडे या सगळ्यामध्ये मला ना मला घरच्यांना सुद्धा हे सांगून सायलीला आणायचं आहे, पण आज माझ्यावरती घरच्यांचा विश्वासच राहिला नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे घरचे आता या सगळ्यामध्ये मला हेच करत नाही आहेत. यावरती चैतन्य सांगायला लागतो, अर्जुन तुला मी एक गोष्ट सांगू का, याच्यामध्ये ना तन्वी कान भरण्याचं काम करते आहे, म्हणून मला असं वाटतं की तू सायली वहिनीला इकडे घेऊन ये. सायली वहिनी इकडे आली ना तुम्ही दोघंजणं खरं नवरा बायको आहात असं ज्या वेळेला सायली वहिनीच्या वागण्यातून बोलण्यातून हे सगळं समजेल ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने घरच्यांना या सगळ्यामध्ये आता तुमचं प्रेम समजेल आणि प्रेम समजल्यावरती ते नक्की स्वीकार करतील. अर्जुन म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे, आता काहीही झालं तरी सायलीला घेऊन मी येणार म्हणजे येणारच. असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुन सायलीला भेटायला जातो. सायली तोपर्यंत वाट पाहत असते. चैतन्य म्हणतो, काहीही झालं तरी सायली बहिणीला घेतल्याशिवाय तू यायचंच नाहीयेस. मग आता इकडे अर्जुन येतो घरी आणि सायलीला विचारायला लागतो, सायली चल घरी. यावरती सायली म्हणते, तुम्ही घरच्यांशी बोललात का? अर्जुन तिला सांगतो, हो मी घरच्यांशी बोललेलो आहे, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तू कोणत्याही प्रकारची. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, सर मग मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. आता इकडे मधुभाऊमध्ये येतात आणि हे बघ सायली, जोपर्यंत तुझ्या घरून तुला कोणी न्यायला येत नाही आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये तू बिलकुल घरी जायचं नाही आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या सासरहून कोणीतरी तुला न्यायला यायला पाहिजे तरच मी तुला इथून पाठवेन.
असं म्हटल्यावरती आता अर्जुन हादरतो. अर्जुन खरं तर सायलीला घेऊन जाणार असतो आणि घेऊन जाऊन मग घरी सांगणार असतो, पण यावेळेला मधुभाऊंनी अट ठेवल्यामुळे अर्जुन पूर्णपणे हदर. कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ, जर का त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे तर आपण या सगळ्यामध्ये का त्यांना थांबवावं? मला असं वाटते जाऊ दे ना. मधुभाऊ खूप चिडतात आणि आता मधुभाऊ सांगायला लागतात, नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सायलीला जोपर्यंत कुणी न्यायला येत नाही आहे तोपर्यंत मी अजिबात पाठवणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुनचा नाईलाज होतो. अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती तो आता उदास असतो. तोपर्यंत कल्पना समोर येते. आता इकडे चैतन्य सांगतो, कल्पना मावशी, मला असं वाटतंय एकदा सायलीला जाऊन तुम्ही सन्मानाने या घरामध्ये परत यावं. कारण ना कारण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या कल्पना म्हणते, त्या खोटारड्या मुलीला काही झालं तरी या घरात स्थान नाही आहे. अर्जुन म्हणतो, मम्मा, पण माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तू आता माझं म्हणणं ऐकणार नाहीस का? यावरती कल्पना सांगते, हे बघ, ज्याप्रमाणे तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खोटं, म्हणजे तुमचं लग्न खोटं, तुमचं प्रेम खोटं, तसंसुद्धा आत्ता पण तुम्ही खोटं खोटं सगळं करताय. त्यामुळे आता मला कुणाचंही काही ऐकायचं नाही. कोणत्याही बाबतीत आता तुझं म्हणणं ऐकणार नाही. सायली या घरात आली तर मी या घरातून निघून जाईल. असं म्हणत कल्पनाने आता इतका मोठा फतवा काढल्यावरती अर्जुन पूर्णपणे हादरतो. अर्जुनच्या पुढे आता कोणताही पर्याय राहत नाही. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंनी सायलीला सांगितलेलं असतं, जोपर्यंत सुभेदारांच्या घरामधून कुणी न्यायला येत नाही तोपर्यंत तुला मी पाठवणार नाही आहे. असं म्हणत मधुभाऊंनी सायलीला या सगळ्यामध्ये न पाठवण्यासाठी खूप मोठं कारण सांगितलेलं असतं आणि मधुभाऊ मतावरती ठाम. इकडे आता मतावरती ठाम असते कल्पना आणि अर्जुन आणि सायली यांची मधल्यामध्ये कोंडी होते. आता अर्जुनला हा ताणच सहन होत नाही आणि अर्जुनला घेरी येऊन पडतो. अर्जुन या सगळ्यामध्ये पूर्णपणे बेशुद्ध पडतो. कल्पना आणि आता विमल तिकडे येतात. अर्जुन काय झालं, अर्जुन काय झालं असं म्हणत दोघीजणी अर्जुनच्या इकडे येतात. अर्जुन सांगत असतो, सायली, सायली. आता मात्र कल्पना हादरते. ताबडतोब आता अश्विनला नर्सला पाठवायला सांगते. आता डॉक्टर नर्स चेक केल्यावरती आता इकडे नर्स सांगायला लागते, काहीही झालं तरी ज्या व्यक्तीचं ते नाव घेत आहेत ती व्यक्ती समोर आल्याशिवाय मला नाही वाटत की त्यांची आता तब्येत ठीक होईल. तुम्ही त्या व्यक्तीला लवकरात लवकर बोलवून घ्या, नाहीतर नाहीतर त्यांचा जीवसुद्धा जाण्याची शक्यता आहे. आता हे सगळं बोलल्यावरती कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही? विमल, विमल, चैतन्य, अश्विन, लवकरात लवकर इकडे या. त्यावरती नर्स सांगते, तुम्ही कोणालाही कितीही बोलवलं तरीसुद्धा ज्या व्यक्तीला हे हाक मारतायत ती व्यक्ती इकडे येत नाही तोपर्यंत हे बरे होणार नाहीत.
हे अगदी तेच म्हणणं माझं आत्ताही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना पूर्णपणे हादरते आणि ती सांगायला लागते, लवकरात लवकर सायलीला घेऊन ये, जा चैतन्य, सायलीला घेऊन ये. इकडे आता अर्जुन एकटाच सायली सायली असं म्हणत असताना मग आता इकडे कल्पनाने सायलीला बोलवायला सांगितलेलं असतं. तोपर्यंत चैतन्य घरी येतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंना ही सिच्युएशन सांगतो. मधुभाऊंना सांगतो की अर्जुन तिकडे बेशुद्ध पडलाय, सायली सायली नाव घेतोय, सायली वहिनीला आमच्यासोबत पाठवा. सायली म्हणते, मधुभाऊ मला जाऊ दे. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खबरदार, माझी अट अजूनही तशीच आहे, काही झालं तरी सायली तू कुठेही जायचं नाही. मधुभाऊ आपल्या हट्टावरती कायम असतात आणि काहीही झालं तरी सायलीला या ठिकाणावरून पाठवायला तयारच नसतात. आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र इकडे सायली चिडते. चिडलेली सायली, मधुभाऊ या वेळेला मी तुमचं काहीही ऐकणार नाही आहे असं म्हणत सायलीने या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंचा आदेश झिडकारत ताबडतोब ताबडतोब तिकडून आता निघत अर्जुनच्या घरी येत. फायनली धूमधडाक्यात सायली आणि अर्जुन यांची एंट्री झालेली आहे. कल्पना आणि आता पूर्णाजी यांच्या नाकावरती टिचून प्रियाचा बरोबर चेहरा पडलेला असतो, कारण सायली आणि अर्जुन हे आता दिमाखात घरामध्ये एंटर झालेले असतात. हे सगळं घडल्यावरती आता सायली अर्जुनच्या प्रेमाचा बहर कसा फुलणार आणि या सगळ्यामध्ये कल्पना आणि आता पूर्णाजी सायलीला एक्सेप्ट करणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.